पुण्यातील एका शांत आणि नेहमी गजबजलेल्या वस्तीमध्ये राहणारे सुशांत आणि अनिशा यांचे एक छोटेसे घर. सुशांत एका मोठ्या राजकीय नेत्याकडे निष्ठावान सहाय्यक म्हणून काम करत होता. त्याचे काम खूप जबाबदारीचे असले तरी तो नेहमी हसतमुख आणि आनंदी असे. अनिशा, त्याची पत्नी, एक प्रेमळ आणि समजूतदार गृहिणी होती. त्यांचे छोटेसे घर नेहमी आनंदाने आणि सकारात्मक ऊर्जेने भारलेले असे. काही दिवसांपूर्वी अनिशाला अचानक खूप त्रास होऊ लागला. तिला वेदना होत होत्या आणि त्यामुळे सुशांत खूप घाबरला होता. त्यांनी लगेच डॉक्टरांना दाखवले आणि तपासणीनंतर त्यांना समजले की अनिशा गर्भवती आहे. हे ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. त्यांच्या घरात लवकरच एका नवीन पाहुण्याचे आगमन होणार होते, या विचाराने ते दोघेही खूप उत्साहित होते. परंतु नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अनिशाच्या प्रकृतीत लवकरच गुंतागुंत निर्माण झाली. डॉक्टरांनी तिला तातडीने शहरामधील एका मोठ्या रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला. सुशांतने काहीही वेळ न दवडता तिला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी तपासणी करून सांगितले की अनिशा आणि तिच्या तिच्या गर्भातील बाळाची परिस्थिती नाजूक आहे आणि उपचारासाठी दहा लाख रुपये अनामत रक्कम भरावी लागेल. सुशांतसाठी हा मोठा धक्का होता. त्याच्याकडे एवढी मोठी रक्कम लगेच उपलब्ध नव्हती. त्याने आणि अनिशाच्या नातेवाईकांनी मिळून शक्य तेवढे पैसे जमा करायला सुरुवात केली, पण ती रक्कम अपुरी होती. रुग्णालयातील प्रशासन त्यांच्यावर लवकर पैसे भरण्यासाठी दबाव टाकत होते. सुशांत पूर्णपणे हताश झाला होता. त्याला समजत नव्हते की आता काय करावे. त्याच्या डोळ्यांसमोर त्याच्या पत्नीचा आणि तिच्या पोटात असलेल्या त्या मुलाचा जीव होता. त्या रात्री सुशांत रुग्णालयाच्या बाहेर एका बेंचवर बसून विचार करत होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्याला आपल्या असहाय्यतेची जाणीव होत होती. बाजूलाच असलेल्या एका चहाच्या टपरीवर लोकांची वर्दळ होती. रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक धावपळ करत होते. कोणीतरी आपल्या प्रियजनांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत होते, तर कोणीतरी डॉक्टरांकडून चांगली बातमी ऐकण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होते. त्या वातावरणात सुशांतला अधिक एकटे वाटत होते. आकाशात लुकलुकणारे तारे जणू त्याच्याकडे शांतपणे पाहत होते, जणू त्याला काही धीर देत होते. अचानक सुशांतला आठवले की तो ज्या आमदारांसाठी काम करतो, ते अमित साहेब एक दयाळू आणि मदतनीस स्वभावाचे आहेत. त्याने लगेच त्यांना फोन केला आणि अनिशाच्या परिस्थितीबद्दल सांगितले. आमदार गोरखे यांनी तत्काळ रुग्णालयाच्या प्रशासनाशी संपर्क साधला आणि सुशांतला धीर दिला की ते सर्वतोपरी मदत करतील. त्यांच्या मध्यस्थीमुळे रुग्णालयाने थोडा वेळ दिला आणि सुशांतला दिलासा मिळाला.
दुर्दैवाने परिस्थिती आणखी बिकट झाली. अनिशाची तब्येत खूप खालावली आणि डॉक्टरांचे प्रयत्न निष्फळ ठरले. अनिशाने दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, पण त्यानंतर तिची प्राणज्योत मावळली. सुशांतवर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्या घरात काही दिवसांपूर्वी आनंदाचे वातावरण होते, तिथे आता फक्त शोक आणि निराशा पसरली होती. नवजात जुळ्या बाळांना पाहून त्याचे काळीज अधिक तुटत होते. त्यांना आईविना मोठे कसे करायचे, हा विचार त्याला सतावत होता. रुग्णालयाच्या बाहेर शांतता पसरली होती. रात्रीच्या अंधारात फक्त रुग्णवाहिकांचा सायरन आणि दूर कुठेतरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. सुशांत एकाकीपणे बसून होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. त्याच्या बाजूला असलेले इतर लोक आपापल्या दुःखात आणि चिंतेत गढून गेले होते. प्रत्येकाच्या मनात एक अनामिक भीती आणि भविष्याची काळजी दिसत होती. अशा परिस्थितीत सुशांतला स्वतःला सावरणे गरजेचे होते. त्याला त्याच्या दोन लहान मुलांसाठी जगायचे होते. अनिशाची आठवण त्याच्या मनात कायम राहील, पण आता त्याला त्यांच्या भविष्याचा विचार करायचा होता. आमदार गोरखे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याला खूप आधार दिला. त्यांनी आर्थिक मदत तर केलीच, पण सुशांतला मानसिक आधारही दिला. काही दिवसांनंतर सुशांत आपल्या दोन लहान मुलांसोबत घरी परतला. घर सुने सुने वाटत होते, पण त्या दोन चिमुकल्यांच्या हास्याने घरात पुन्हा थोडा प्रकाश आला. सुशांतने ठरवले की तो अनिशाचे स्वप्न पूर्ण करेल आणि आपल्या मुलांना उत्तम प्रकारे वाढवेल. त्याने दुःखाला बाजू बाजूला सारून एक नवीन सुरुवात करण्याचा निर्धार केला. आजही त्या वस्तीत सुशांत आपल्या मुलांसोबत आनंदाने राहतो आहे. अनिशा त्याच्या हृदयात नेहमी जिवंत राहील. त्याच्या कामाच्या ठिकाणी आणि आजूबाजूच्या परिसरात लोक त्याला धीर देतात आणि मदत करतात. जीवनात कितीही दुःख आले तरी आशा कधीही सोडायला नको, हाच संदेश सुशांतच्या जीवनातून कळतो. त्याच्या डोळ्यात आजही भविष्याची एक चमक दिसते, जी त्याला त्याच्या मुलांसाठी लढण्याची प्रेरणा देत आहे. परिसरातील लोक त्याच्या जिद्दीला आणि सकारात्मकतेला सलाम करतात. सुशांतच्या या कठीण परिस्थितीत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाने अधिक मानवीय दृष्टिकोन दाखवला असता, तर कदाचित आज अनिशा तिच्या जुळ्या बाळांना मातृत्वाचा आनंद देण्यासाठी जिवंत राहिली असती. सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांची ही अवस्था असेल, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील लोकांचे जगणे किती कठीण असते याची कल्पनाही करवत नाही, असे या पोस्टमध्ये नमूद केले आहे. या घटनेमुळे परिसरातील लोकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. रुग्णालयाच्या प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सामान्य नागरिक चर्चा करत आहेत की जर एका मोठ्या नेत्याच्या सहाय्यकाच्या पत्नीला अशा अडचणींचा सामना करावा लागला, तर गरीब आणि गरजू लोकांचे काय होत असेल? लोकांच्या मनात प्रशासनाच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी आहे.
अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि स्वयंसेवी संस्था आता पुढे येऊन अशा गरजू लोकांसाठी मदत करण्याचा विचार करत आहेत. या घटनेने समाजात एक प्रकारची जागरूकता निर्माण झाली आहे. लोकांना आता आरोग्यसेवा आणि रुग्णालयांच्या भूमिकेबद्दल अधिक विचार करण्याची गरज वाटत आहे. सुशांत जरी दुःखात असला तरी त्याच्या मुलांसाठी त्याला आता अधिक खंबीरपणे उभे राहावे लागणार आहे. त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला भावनिक आणि आर्थिक आधार देत आहेत. या कठीण परिस्थितीत माणुसकी आणि सहानुभूतीचे दर्शन घडत आहे. शेवटी या कथेमधून हेच शिकायला मिळते की जीवनात सुख-दुःख येत जात असतात, पण कठीण परिस्थितीत खचून न जाता धैर्याने आणि सकारात्मकतेने परिस्थितीचा सामना करणे महत्त्वाचे आहे. तसेच समाजातील संवेदनशील घटकांना मदत करणे आणि त्यांच्या अडचणी समजून घेणे हे देखील आपले कर्तव्य आहे. पुण्यातील ही घटना एक दुःखद उदाहरण आहे.